ओबीसी नेते लक्ष्मण हाके आज बारामतीच्या मोरगाव येथे दाखल झाले आहेत खऱ्या अर्थाने ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी बारामती तालुक्यातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं रणचिंग फुकल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे त्यांनी मयुर शहराचे दर्शन घेऊन अनेक मध्ये जाऊन गावातील नागरिकांशी संवाद साधला आहे खऱ्या अर्थाने ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी बारामतीत येऊन पवारांच्या बाले किल्ल्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं फुकल्याने राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे सर आज बारामती दौऱ्यावर आलेला आहात तुम्ही दर्शन घेतले काय नेमकं नियोजन मोरगावच्या मयुरेश्वराचं आम्ही आज दर्शन घेतलेलं आहे बारामतीमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जसं आम्हाला यश मिळालं त्याच पद्धतीनं बारामती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये बारामती तालुक्यातील शोषित वंचित पीडित कष्टकरी शेतकरी या सर्व माणसांचे प्रतिनिधी पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषदेमध्ये पोहोचावेत या दृष्टिकोनातून आम्ही जनसामान्यांशी संवाद साधण्यासाठी आज आम्ही पहिल्यांदाच आम्ही मोरगावच्या गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे साकडं घातलेलं आहे आणि बारामतीमधल्या ग्रामीण परिसरामधल्या जनतेशी शेतकऱ्याशी संवाद साधत आहोत तुम्ही खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती बारामतीतून निवडणुकीच्या रणनीती आखली असं म्हणाय रणनीती म्हणण्यापेक्षा मन पब्लिकच्या मनात काय आहे जनतेच्या मनात काय आहे ते आम्ही जाणून घ्यायला आलेलो जनतेच्या मनात जर दुसरं काही असेल तर तरीही विचार करावा लागेल आम्हाला पण आता जनतेचा फीडबॅक घेऊन आम्ही पुढची रणनीती आखणार आहोत माझ्याबरोबर आता सध्या बारामतीमध्ये दोन नंबरचं मतदान घेणारे काळुरामाई त्यांच्या मुलीला विजयसुद्धा मिळालेला आहे त्यामुळं सामान्य माणसं एकत्र आली की भल्याभल्या माणसांना त्यांची जागा दाखवू शकतात हे नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये बघायला मिळालेलं आहे खऱ्या अर्थाने आता बारा पुणे जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या वेग वेग महानगरपालिका असतात वेगवेगळ्या इथं पाहायला मिळत्या दोन्ही राष्ट्रवादी पुण्यामध्ये एकच राहिले पाहायला मिळतात हे बघा हे एकच होते एकच राहणार आहे फार तर पुढं जाऊन तुम्हाला सुप्रियाताई केंद्रात मंत्री दिसतील रोहित पवार राज्यात मंत्री दिसतील नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आम्ही विरोधकांची भूमिका बजावली कारण त्यावेळी तिथं बघा सुप्रियाताई आल्या नाहीत किंवा रोहित पवार आले नाहीत किंवा शरद पवार आले नाहीत विरोधकाची भूमिका आम्हाला जनसामान्यांच्या कार्यकर्त्यांना जनसामान्यांची भूमिका घेणाऱ्या कार्यकर्त्यांनाच बारामतीमध्ये निभवावी लागणार आहे आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये असंच असणार आहे हे पवार ठाकरे बंधू एकत्र आलेत पवार बंधू एकत्र आलेत विरोधक सगळे सत्ताधारी पक्षातून तिकीटं मागत आहेत मूळ कार्यकर्ते हे वाऱ्यावर आहेत त्यामुळे जनसामान्यांची आणि मूळ कार्यकर्त्यांची आम्हाला भूमिका इथून पुढच्या कालावधीमध्ये बजावावी लागेल नुकतंच बारामतीमध्ये उद्योगपती गौतम आघाडी आलेले होते आणि सर्व <सवाँगा> पवार कुटुंबीय एकत्र आल्याचं पाहिजे मग आम्ही पवार कुटुंबियाला कायम काय म्हणत आलो आहे की ही ईस्ट इंडिया कंपनी ह्यांना जनसामान्यांचं सर्वसामान्यांचं काही देणं नाही हे प्रोफेशनल राजकारण आहेत राजकारणाचं व्यवसायीकरण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते पवार फॅमिलीने केलेलं आहे पवार फॅमिलीची दुसरी बाजू म्हणजे अदानी शाहिद बलवा पवार कुटुंबियांची दुसरी बाजू म्हणजे बाबा कल्याणी पवार कुटुंबियांची दुसरी बाजू म्हणजे पंचकल्याण ग्रुप काय तो पुण्यामध्ये आहे तो किंवा लवासा ग्रुपमध्ये काम करणारी माणसं त्यामुळे पवार हे पहिल्यांदा व्यावसायिक आहेत आणि मग राजकारणी तो बुरलं सुरलं तर मग कुठंतरी सामान्य माणसांची भाषा ते त्यांना त्याच्यामध्ये वेळ लागते सुप्रियाता काल परवाच बोलल्या की आम्हाला रोजचा दिवस नवीन असतो नवीन असतो म्हणजे काय हे हे राजकारण नावाला आहे व्यवसाय करतात पुण्यामध्ये अजित पवार यांनी गुंडा असलेल्या प्रवृत्तीच्या लोकांना उमेदवारी दिवस कसं पाहता येत मुळात दादा बोलतात एक आणि करतात एक काकांचा वसा आणि वारसा ते पुढं अतिशय जोमानं पुढं चालवते बारामती तालुक्याच्या जिराईत भागाचा तुम्ही हा दौरा करताय हे बघा जिराईत भाग असो की बागायत भाग असो जनसामान्याला काहीच भेटलेलं नाही बागायती भागामधल्या लोकांनी रात्रंदिवस मेहनत करायची आणि पैसे नेऊन यांच्या हवाली करायची किंवा ह्यांच्याच पतसंस्थेचे लोन काढायचं आणि त्या व्याजापोटी पिढ्यानपिढ्या खपत आहेत त्यामुळे जिरायत भागाचे प्रश्न तर आहेतच पण बागायती भागामधली लोकं खूप सुखी आहेत असा कुणी क कुणीही कयास काढू नये जिल्हा परिषद पंचायत समितीचा हा पॅटर्न आहे जो महाराष्ट्रात कशा प्रकारचा राबवून जा बघा आम्ही बारामतीमध्ये पवारांना हादरा देऊ शकतो किंवा पवारांना विरोध करू शकतो किंवा पवारांच्या गावात जाऊन आम्ही विजय जर मिळवू शकत असेल तर महाराष्ट्रातली जनता कधीही तयार आहे महाविकासाकडे असेल किंवा त्यांच्या प्रस्ताव वगैरे सोडाव जा प्रस्ताव प्रस्ता आम्ही सर्वसामान्यांची भाषा बोलणारी रोखोक बोलणारी परखड बोलणारी माणसं आहोत त्यामुळे प्रस्ताव कशाचा येणार आहे प्रस्ताव आम्हाला आम्ही लढणार आहोत आम्ही समर्थ विरोधकाची भूमिका महाराष्ट्रात बजावणार आहोत राज्यात अनेक ठिकाणी युत्या झाल्या आघाडीच्या बिघाड्या झाल्या संपूर्ण संपूर्ण राजकारणाचा खोळंबाज झाला कसं पाहिलं बघा महाराष्ट्रामध्ये कोण सत्तेत आहे आणि कोण विरोधात आहे हे आता लोक विसरून गेलेत एखाद्या ना नेत्याचं नाव विचारलं आणि याचा पक्ष विचारला तर मान जनसामान्याला सांगता येत नाही कारण तो का रात्री मनसेच्या मिरवणुकींना असतो आणि सकाळी उठून भाजपच्या कमळावर निवडणूक लढतो किंवा काल काँग्रेसमध्ये असतो आज कमळा किंवा काल कम भाजपमध्ये असतो उद्या मशालचं चिन्ह घेऊन निवडणूक लढवतो त्यामुळं महाराष्ट्रातल्या राजकारणाचा एवढा खेळखंडोबा आणि एवढा चोथा मला वाटत नाही की महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासात पहिला कधी झालेला असेल त्यामुळं अशी परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये